नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत देश आणि त्यांचे राष्ट्रीय खेळ. कारण हा मुद्दा देशाचं जर म्हटलं तर तो एकात्मतेशी आणि एकतेशी असा जोडलेला गेला आहे आणि हा मुद्दा भावनेशी असा जोडला गेलेला आहे. आणि आपण जर अमेरिकेसारख्या देशाचा राष्ट्रीय खेळ जर पाहिला तर तो आहे बेसबॉल. आणि जर आपण हाच जर ब्राझीलविषयी विचार करायला गेलो तर ब्राझीलचा राष्ट्रीय खेळ आहे फुटबॉल. आणि या फुटबॉलमधून अनेक असे मोठे महत्त्वाचे आणि महान प्लेयर ब्राझीलने जगाला दिलेले आहेत. आणि त्यानंतर जर आपण कॅनडाचा विचार केला तर कॅनडाचा आहे राष्ट्रीय खेळ आईस हॉकी. आणि आपण जर रशियाविषयी विचार केला तर रशियाचा राष्ट्रीय खेळ आहे बुद्धिबळ आणि फुटबॉल. आणि रशियाने बुद्धिबळामध्ये अनेक महत्त्वपूर्ण असे खेळाडू जगाला दिलेले आहेत. यानंतर जर आपण अर्जेंटिनाचा विचार केला तर अर्जेंटिनाचा राष्ट्रीय खेळ आहे फुटबॉल आणि खूपच मोठे आणि महत्त्वपूर्ण खेळाडू जगाला अर्जेंटिनाने फुटबॉलमध्ये दिलेले आहेत. हाच जर आपण विचार इंग्लंडविषयी केला तर इंग्लंडचा राष्ट्रीय खेळ आहे क्रिकेट आणि रग्बी. क्रिकेटमध्ये महत्त्वपूर्ण खेळाडू आणि महत्त्वपूर्ण असा खेळ इंग्लंडने क्रिकेटला बनवलेला आहे. आणि जपानचा राष्ट्रीय खेळ आहे जू जिसू. आणि स्पेनचा जर विचार केला तर स्पेनचा राष्ट्रीय खेळ आहे बुल फायटिंग. मलेशियाचा जर विचार केला तर मलेशियाचा राष्ट्रीय खेळ आहे बॅडमिंटन. तसंच आपण जर ऑस्ट्रेलियाविषयी जर बोलायला गेलो तर ऑस्ट्रेलियाचा राष्ट्रीय खेळ आहे क्रिकेट आणि खूपच महान असे खेळाडू क्रिकेटमध्ये ऑस्ट्रेलियाने जगाला दिलेले आहेत. आणि स्कॉटलंडचा जर विचार करायचा तर स्कॉटलंडचा आहे रग्बी फुटबॉल. आज मित्रांनो, आपण जाणून घेतलेला आहे देश आणि त्यांची राष्ट्रीय खेळ आणि एक अशा महत्त्वपूर्ण देशाविषयी आपण आज जाणून घेतलं. चला, आपण अशाच नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये परत भेटूच. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.